प्रेयसीला चिरडल्याप्रकरणी अश्वजित गायकवाडला अटक करण्यात आलेली आहे. एसआयटी कडून अश्वजित गायकवाडसह त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली. एमएसआरडीसी अधिकाऱ्याचा मुलगा आहे अश्वजित गायकवाड. प्रेयसी प्रिया सिंहला त्यानं कारखाली चिरडल्याचा त्याच्यावर गंभीर आरोप होता आणि आता मात्र एसआयटीनं अश्वजितला अटक केलेली आहे आणि या प्रकरणाची पुढील संपूर्ण कारवाई जी आहे ती एसआयटी मार्फत होते आणि आता अश्वजित गायकवाड हा प्रमुख आरोपी आहे, त्याला आता अटक करण्यात आलेली आहे. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमोल, काय अधिकची माहिती, अश्वजित गायकवाडला नेमकी कुठून अटक झालेली आहे, काय या संदर्भातली अपडेट माहिती?
नक्कीच अश्वजित गायकवाड हे जे प्रकरण आहे ते अतिशय संवेदनशील झालं होतं. ठाण्यातील हे सर्व प्रकरण होतं ज्याच्यामध्ये अश्वजित गायकवाडचे हे मोठे पॉलिटिकल कॉन्टॅक्ट्स आहेत, त्यामुळे प्रिया सिन्हा ही जी पीडिता होती तिच्यावर दबाव येत असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे ठाणे पोलिसांची एक एसआयटीची टीम तयार करण्यात आली होती आणि या एसआयटीच्या टीमने अखेर चौकशी अंती अश्वजित गायकवाड आणि त्याचा एक मित्र रोमिल आहे यासोबत आणखीन एकाला आता अटक केलेली आहे आणि या संपूर्ण जो तपास आहे तो आता पुढे सुरू आहे. अश्वजित गायकवाड ची जी ज्या गाडीने या महिलेला चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता त्या गाडीच्या संदर्भात देखील अपडेट समोर येत आहे. ही गाडी देखील पोलिसांनी आहे ती ताब्यात घेतलेली आहे आणि त्याची संपूर्ण या प्रकरणाची आहे ती चौकशी आता सध्या सुरू आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाला एक पॉलिटिकल वळण देखील मिळालं होतं. M S R D C Ashwajit गायकवाडचे वडील आहेत, ते एम एस आर डी सीचे मोठे अधिकारी आहेत, एक बडं प्रस्थ आहे आणि त्यात अश्वजित गायकवाडचे पॉलिटिकल कॉन्टॅक्ट यामुळे या मुलीला न्याय मिळत नाहीये अशी चर्चा ठाण्यामध्ये होत होती.
बिलकुल
परंतु आता जी एस I T पोलिसांनी जी नेमलेली होती त्या त्या टीमने आता अश्वजित गायकवाड आणि त्याच्या दोन मित्रांना आहे ती आता अटक केलेली आहे.
बिलकुल बिलकुल
त्यामुळे आता नेमकं पुढे या संपूर्ण प्रकरणाला काय वळण मिळतंय हे पाहणं गरजेचं आहे.
प्रकरणाचा तपास नेमका कसा होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि या तपासासंदर्भातले सगळे अपडेट्स जे आहेत ते आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून घेणार आहोत. अमोल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.